लहान मुलं बाहेर पडल्यावर नेहमी आई-बाबांसोबत चालण्याचा हट्ट करतात, पण तुम्हाला कधी जाणवलंय का? मुलांची चालण्याची गती आणि मोठ्यांची चालण्याची गती यात बराच फरक असतो. त्यामुळे कधी चालताना पालकांना त्रास होतो तर कधी मुलांना कंटाळा येतो. मग लहान मुलांसोबत चालताना हा गोंधळ टाळायचा असेल तर काय करायला हवं? पालकांनी अशा वेळी कोणत्या पाच महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या? या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा काही सोप्या टिप्स सांगणार आहोत ज्यामुळे तुमचं आणि तुमच्या बाळाचं चालणं आनंददायक आणि सुरक्षित होईल. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी पूजा. ज्यांना आपल्या मुलांच्या चालण्याच्या गतीशी जुळवून घेता येत नाही असे पालक आपल्या मुलांना ओढत किंवा खेचत नेत असताना तुम्ही पाहिले असतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फुटपाथवरून चालताना आपल्या उजवीकडे वाहने जात असतील तर आपले मूल आपल्या डाव्या बाजूला हवे. अशा वेळी पालकांनी आपल्या डाव्या हाताने मुलाचा उजवा हात धरावा, तसेच वाहने डावीकडून जात असतील तर मुलं उजवीकडे ठेवावी. उंचीमधील फरकामुळे पालकांना खूप लांबचं दिसत असतं तर मुलांना खूप जवळचं दिसतं. यात आणखी एक गंमत म्हणजे पालक चालताना रस्ता बघत असतात, पण मुले आजूबाजूची दुकानं, दुकानांच्या शोरूम, दुकानात असलेल्या वस्तू अत्यंत उत्सुकतेने आणि बारकाईने पाहत असतात. यातील कुठल्या गोष्टी आपण घ्यायच्या आणि कुठल्या गोष्टींसाठी हट्ट करायचा असे अनेक विचार त्यांच्या मनात सुरू असतात. मुलांचे अजिबात रस्त्याकडे लक्ष नसतं. त्यामुळे मुलांसोबत चालताना पालकांना रस्ता बदलायचा असेल किंवा पुढे वळण असेल तर त्याची कल्पना पालकांनी मुलांना आधीच द्यावी, नाहीतर ऐनवेळी मुलांचा गोंधळ उडतो आणि अशा वेळी पालकांचा फ्यूज ओढण्याची अधिक शक्यता असते. पालक नेहमीच्या सरावाच्या रस्त्याने न जाता एकदम वेगळ्या रस्त्याने किंवा शॉर्टकटने जाऊ लागले की मुले जुन्या रस्त्याचा आग्रह धरतात, हट्ट करतात. अशा वेळी पालकांनी न चिडता मुलांचे बोलणे पूर्ण ऐकून घ्यावे आणि नंतर या नवीन रस्त्यावर कुठल्या गमती आहेत, कुठले नवीन दुकाने आहेत याविषयी बोलावे आणि दाखवायला सुरुवात करावी. तसेच तुला यातले काय आवडले आणि का आवडले असे प्रश्न विचारावे. यामुळे मुलांचे त्यांच्या हट्टाकडे दुर्लक्ष होऊन ते वेगळा विचार करू लागतात किंवा कधीतरी त्यांचे म्हणणे मान्य करून जुन्या रस्त्यानेच जावे. चालताना मुले पालकांशी बोलताना एकतर वर तोंड करून बोलतात किंवा इकडे तिकडे पाहत बोलत असतात. यामुळे ती चालताना कधीतरी अडकतात किंवा कोणावर तरी आदळतात. अशा वेळी पालकांनी मुलांना दोष देणे टाळावे. तुझी बडबड बंद करशील का? लक्ष कुठे आहे? आता पुन्हा धडपडलास तर माझ्याशी गाठ आहे, असे बोलल्याने मुलांचा आत्मसन्मान कमी होतो. त्यांना सांभाळून घ्यावे. अतिशय मृदू आवाजात आणि मुलांच्या पाठीवर हात ठेवून त्यांना समजावून सांगावे. चालताना वळण आले की चला आता उजवीकडे वळूया, डावीकडे वळूया असे मुद्दामून मुलांना सांगा. यामुळे उजवे डावे अशा विविध संकल्पना मुलांना नकळत स्पष्ट होतात आणि मग मुले त्यांचा व्यवहारात उपयोग करतात. यापुढे तुम्ही मुलांसोबत चालायला जात असाल तर या टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.